पवार साहेब म्हणाले होते की मराठा समाजाला काय आवश्यकता आहे आरक्षणाची, हे ते बोललेत आणि आज तुम्ही त्यांचं गुण गातात. 60 वर्षामध्ये कोणाला वाटलं नाही का? पवार साहेबांना वाटलं नाही का? एखादा विषय तरी त्यांनी घेतला का? एखादा निर्णय तरी विधानसभेमध्ये त्यांनी आणलं का बिल एखादं? ते आम्ही केलं. उपोषण हा काही याच्यामध्ये मार्ग नाही.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलंय. आज दुसरा दिवस आहे आणि आता लोकसभा मतदान पार पडलंय, महाराष्ट्राचा निकाल लागलाय, देशाचा निकाल लागलाय. आज 7:30 वाजता पंतप्रधानपदी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी विराजमान होत आहेत. तर या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान गिरीश महाजन यांनी मनोज जरांगे पाटील आणि शरद पवार यांच्याबद्दल वक्तव्य केलंय. बघूयात काय म्हणतात गिरीश महाजन.
स्पेशल अधिवेशन घेऊन मराठा समाजाला न्याय देण्याचं काम मला वाटतं हे फक्त आमच्या सरकारनेच केलेलं आहे. कारण गेल्या 60 वर्षात ज्या लोकांनी तुम्हाला विचारलं पण नाही. पवार साहेब म्हणाले होते की मराठा समाजाला काय आवश्यकता आहे आरक्षणाची, हे ते बोललेत आणि आज तुम्ही त्यांचं गुण गातात. मला हे समजत नाही आहे. ज्या देवेंद्रजींनी तुम्हाला आमचं सरकार असताना, ते CM असताना पहिल्यांदा मराठा आरक्षण दिलं. दुर्दैवाने आमचं मध्ये आरक्षण म्हणजे सरकार आलं नाही, उद्धवजी तिथे CM झालेत आणि त्यांनी ते टिकवलं नाही, सुप्रीम कोर्टामध्ये त्यांना टिकवता आलं नाही. पण ज्या माणसांनी, ज्या सरकारने तुम्हाला आरक्षण दिलं त्यांच्यावरच तुम्ही आज टीका करतात, हे कुठपत योग्य आहे? 60 वर्षामध्ये कोणाला वाटलं नाही का? पवार साहेबांना वाटलं नाही का? एखादा विषय तरी त्यांनी घेतला का? एखादा निर्णय तरी विधानसभेमध्ये त्यांनी आणलं का बिल एखादं? ते आम्ही केलं, पण दुर्दैवाने ते टिकलं नाही. आणि आज पुन्हा आम्ही बघितलं असेल आपण 4 महिन्यापूर्वी आम्ही पुन्हा त्या ठिकाणी तो निर्णय केला, त्या ठिकाणी स्पेशल आम्ही त्या ठिकाणी अधिवेशन बोलवलं, ते बिल त्या ठिकाणी पारित केलेलं आहे. मला वाटतं की जो आवश्यक जो न्याय आहे, जे आवश्यक करण्यासारखं जे होतं ते आम्ही सर्व मराठा समाजाच्या ठिकाणी केलेलं आहे.
काय नेमकं जरांगेंना आवाहन असेल? ते म्हणतात की मी माझ्या मागणीवरती ठाम आहे, भूमिकेवरती ठाम आहे, सरकारचे काय प्रयत्न?
मला वाटतं या सगळ्या गोष्टीमध्ये 4 तज्ज्ञ लोक, 10 तज्ज्ञ लोकांना घ्या. आपल्याच समाजातले जज आहेत, रिटायर जज आहेत, सॉलिसिटर आहेत, त्यांना घेऊन बसा ना. हा प्रश्न असा नुसता मागणी केली आणि झाला असं होणार नाही. शेवटी त्याला कायद्याचा आधार असला पाहिजे, कोर्टामध्ये ते टिकलं पाहिजे. अन्यथा नुसतं आपण आम्ही लिहून देऊ, तिकडे ते फेटायला जाईल, काही लिहून द्या, असं करता येणार नाही. मला वाटतं याच्यामध्ये व्यवस्थितपणे न्यायमार्गाने कायद्यात बसेल असंच काही झालं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या समाजामधलेच घ्या, मी तर म्हणतो दुसरे नको. याच्यामध्ये आपल्याकडे तज्ज्ञ मंडळी खूप आहेत, जज आहेत, मोठे मोठे सॉलिसिटर आहेत ना, मोठे तज्ज्ञ लोक आहेत. 10 आणि तुम्ही 15 लोकांची टीम तयार करा आणि त्यांना विचारा काय करता येईल याच्यामध्ये, कसा मार्ग काढता येईल. मला वाटतं तो मार्ग काढला पाहिजे. उपोषण हा काही याच्यामध्ये मार्ग नाही.
तर मंडळी, हे होते गिरीश महाजन. हा व्हिडिओ आम्ही तुम्हाला TV9 यांच्या सौजन्याने दाखवलेला आहे. मंडळी, आज लोकसभा मतदारसंघाचा निकाल हा संपूर्ण देशभराचा पार पडला. त्यामध्ये आज पंतप्रधानपदी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हे विराजमान होत आहेत आणि त्यानिमित्ताने नेते आता दिल्लीत पोहोचलेले आहेत. महाराष्ट्रातूनही काही नेत्यांची वर्णी लागली आहे. रक्षा खडसे यांना मंत्रिपद मिळत आहे, मुरलीधर मोहोळांना मंत्रिपद मिळत आहे आणि या गोष्टीचं शल्य मात्र बीड लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. बीड लोकसभा मतदारसंघामधनं पंकजा मुंडे विजयी झाल्या असत्या तर निश्चितच मंत्रिपदी शपथ घेतली असती, अशा पोस्ट आता सोशल मीडियावरती व्हायरल होतात. भाजपचा महाराष्ट्रामध्ये झालेला पराभव हा भाजपच्या नेत्यांच्या जिव्हारी लागलेला आहे आणि त्या संदर्भातले प्रश्न विचारले असता भाजपचे नेते आता मनोज जरांगे पाटील आणि शरद पवार यांच्याबद्दल वक्तव्य करायला लागलेलं आहे. मंडळी, काही दिवसांपूर्वी काल आणि आज अजित पवार तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील मराठा आरक्षणामुळे आम्हाला फटका बसला हे मान्यच केलेलं आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षण देऊन सुद्धा आम्हाला पाडलं गेलं अशा आशयाचं विधान अजित पवार यांनी देखील आपण संपूर्ण प्रक्रिया पार पाडली, 2 वेळा आरक्षण दिलं, ते टिकवता आलं नाही, या सगळ्या गोष्टींचा पाढा वाचला आणि पुन्हा एकदा गिरीश महाजन यांनी आता नाव घेऊनच आरोप केलाय जो तुम्ही पाहिलाय. गिरीश महाजन म्हणालेले आहेत की शरद पवारांचे गुणगान मनोज जरांगे पाटील का गातायत, का एवढं त्यांचं गुणगान गातायत? ज्या शरद पवारांनी मराठा समाजाला आरक्षणाची काय गरज आहे असं म्हटलेलं होतं आणि 60 वर्षापासून ज्यांनी कधी तुम्हाला विचारलं नाही अशा लोकांचं तुम्ही गुणगान गाताय असं म्हणत शरद पवारांवर आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावरती हा घणाघाती हल्ला चढवलाय, शाब्दिक हल्ला चढवलाय. शरद पवारांनी गेल्या 60 वर्षात मराठ्यांना आरक्षणाची काय गरज आहे असं म्हणत हिणवलं. आम्ही मात्र 2 वेळा आरक्षण दिलं, दुर्दैवाने ते न्यायालयात टिकलं नाही. आता तिसऱ्यांदा आरक्षणाच्या दरम्यानच्या त्रुटी काढून आम्ही पुन्हा एकदा 10% आरक्षण दिलं आणि तरी सुद्धा लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्या उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला, काही ठिकाणी ठरवून पाडण्यात आलं, अशा आशयाचं वक्तव्य गिरीश महाजन यांनी TV9शी बोलत असताना दिलेलं आहे. मंडळी, या संपूर्ण परिस्थितीकडे आता संपूर्ण महाराष्ट्र खूप डोळसपणे बघतो आहे.
असंख्य लोकसभा मतदारसंघांमध्ये जातीय समीकरण आणि जातीय ध्रुवीकरण, सामाजिक ध्रुवीकरण हे खूप मोठ्या प्रमाणावर बघायला मिळालं. मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद बघायला मिळाला. ज्या नेत्यांना विजयाची अपेक्षा देखील नव्हती असे काही काही नेते भरघोस मतांनी विजयी झाल्याचं देखील सांगितलं जाऊ लागलेलं आहे. नांदेड, जालना, बीड, उस्मानाबाद या संपूर्ण मराठवाड्याच्या पट्ट्यामध्ये मराठा आरक्षणाचा फॅक्टर हा प्रचंड मोठ्या प्रमाणात कामाला आला असं देखील असंख्य नेत्यांचं, मंडळींचं, मतदारांचं म्हणणं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर 21 जागा जिंकलेली, 2019ला 21 जागा जिंकलेली भाजप यावेळेस मात्र केवळ 9 जागांवर येऊन ठेपली आहे. आणि त्यातच महाविकास आघाडी ही 29 जागांवरून आता 30 जागांवर गेली आहे, कारण विशाल पाटील जे अपक्ष म्हणून निवडून आल्या त्यांनी काँग्रेसला पाठिंबा जाहीर केला. याचा अर्थ की महाविकास आघाडीने 48 पैकी 30 जागा मिळवल्या, तर केवळ 18 जागा या महायुतीला मिळवता आल्या. हे यश घवघवीत आहे महाविकास आघाडीचं. आणि आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता बरीचशी समीकरणं बदलणार आहे. आता पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे दिवस हे चांगले आलेत असं जनता आणि मतदार म्हणायला लागलेलं आहे. त्यातच आता गिरीश महाजन यांनी मनोज जरांगे पाटील आणि शरद पवार यांच्यावर केलेल्या या वक्तव्यामुळे निश्चितच मोठा परिणाम या संपूर्ण राजकीय परिस्थितीचा बघायला मिळू शकतो. तर मंडळी, गिरीश महाजनांनी शरद पवार आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावरती केलेलं हे वक्तव्य आहे जे TV9शी बोलताना अगदी काही थोड्या वेळापूर्वी त्यांनी वापरलेलं आहे. सध्या मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे, आज दुसरा दिवस आहे आणि आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये 288 पैकी 288 उमेदवार देऊ आणि संपूर्ण भाजप आणि युतीचा राजकीय सुपडा साफ करू असं मनोज जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितलं. निश्चितच या गोष्टीचा धसका आता भाजप आणि महायुतीने घेतलेला असणार आहे. आणि अजित पवार ज्यांनी थोड्या वेळापूर्वी एक मुलाखत दिलेली आहे, त्या मुलाखतीमध्ये शपथविधी, पंतप्रधान पदाचा शपथविधी पार पडल्यानंतर रात्री उशिरा आम्ही मुंबईत जाणार आहोत आणि तेथून सगळे सोयरे या प्रकरणावरती चर्चा करून लवकरात लवकर निकाली काढण्याचा प्रयत्न करणार आहोत असं एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलेलं आहे. तर मंडळी, या संपूर्ण प्रकारामध्ये अजित पवार, त्याचबरोबर गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणाबद्दल प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि त्यातच ही गिरीश महाजनांची प्रतिक्रिया अत्यंत बोलकी ठरलेली आहे. मंडळी, हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडले असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.